आयुष्यात कितीही संकटे असतील, अडचणी असतील, नैराश्य असेल, काय करायचे, कुठे जायचे, रस्ता सापडत नसेल, तर ही कविता नक्की ऐका. तुमचे नैराश्य जाऊन तुम्ही पुन्हा नव्याने उभे राहाल. पंखात बळ येऊन तुम्ही गगनभरारीसाठी प्रवृत्त व्हाल. आजपासून मी आपल्या डायरीतले 2 दिवस कायमचे पुसून खोडून टाकत आहे. काल आणि उद्या. कालचा दिवस मला खूप काही शिकून गेला हे खरं, पण मी आज जे करीन त्यावर माझा उद्या आकाराला येईल. आजचा दिवस मी उमेदीने, हिमतीने, जिद्दीने आणि मनापासून जगेन, कारण हा दिवस माझ्या आयुष्यात पुन्हा कधीही उगवणार नाही. आज मी हरणार नाही, मागे पाहणार नाही, अश्रू ढाळणार नाही, एकही संधी हातची जाऊ देणार नाही. आज मी माझ्या आयुष्यातला सर्वात मौल्यवान संपत्तीची उत्तम गुंतवणूक करीन. वेळ. आज मी निदान एक पाऊल पुढे टाकीन, निदान एक काम पूर्ण करीन, निदान एक अडथळा ओलांडीन, निदान प्रयत्न तरी करीनच करीन. आज मी चिडणार नाही, वैतागणार, धुसफुसणार नाही. मनावरचं निराशेचं मळभ हटवून आज मी प्रसन्न हसेन. आज मी जमिनीवर पाय घट्ट रोवण्याचा प्रयत्न करीन आणि आकाशात माझ्या स्वप्नांची नक्षत्र डोळे भरून पाहीन. आज निदान एवढं तरी मी करीनच.